नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस सर्व संवर्गाच्या बदल्या पूर्ण झालेल्या आहे. संवर्ग एक, दोन, तीन, चार आणि विस्थापित सुद्धा बदल्या झालेल्या आहेत, त्यांचे आदेश त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. मित्रांनो, केव्हा या संदर्भात एक बातमी वाचत होतो आणि त्या बातमीमध्ये लोकमत पेपरची बातमी आणि त्या बातमीमध्ये कोणत्या संवर्गाच्या किती बदल्या झाल्या याची आकडेवारी तिथं आली होती. संवर्ग एकला म्हणजे सातशे त्र्याण्णव बदल्या, संवर्ग दोनला एकशे चाळीस बदल्या, संवर्ग तीनच्या एकशे पंधरा बदल्या आणि संवर्ग चारच्या सातशे तीन बदल्या आणि विस्थापित मधल्या सातशे दोन बदल्या अशी आकडेवारी तिथं प्रसिद्ध करण्यात आली आहे. या आकडेवारीकडे जर मित्रांनो बघितलं तुम्ही आणि बारकाईने अभ्यास जर केला तर संवर्ग एकमधनं बदल्या घेतलेल्या शिक्षकांची संख्या सगळ्यात जास्त आहे. बघा, संवर्ग एकमधनं बदल्या घेतलेल्या शिक्षकांची संख्या सर्वात जास्त आहे, सातशे त्र्याण्णव आहे. त्यानंतर संवर्ग दोनमधनं एकशे चाळीस लोकांनी बदल्या करून घेतल्यात आणि एक संवर्ग तीनमधनं एकशे पंधरा आणि सर्वसाधारण जे सुगम क्षेत्र आहे बदले पात्र शिक्षकांचे सातशे तीन शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत. एक या गोष्टीवरून एक लाख गोष्ट लक्षात येते पूर्ण की संवर्ग एकची संख्या किती मोठी आहे. आणि मित्रांनो, या संवर्ग एकची संख्या फुगण्यापाठीमागं काही शिक्षकांचे प्रमाणपत्र खरे असतील किंवा त्रेपन्न प्लसवाले हे खरे असतील किंवा इतर जे ओरिजिनल अपंग आहेत ज्यांची सेवा पुस्तकामध्ये नोंद झाली आणि ज्याची कागदपत्र आणि प्रत्यक्ष शारीरिक तपासणी केली, व्यंग असणारे, दिव्यांग असणारे हे सोडले तर जवळजवळ ऐंशी टक्के ह्यातले बोगस प्रमाणपत्रधारक आहेत अशी चर्चा त्या तालुक्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. मित्रांनो, सर्रास बदलीतून सूट घेण्यासाठी दहा वीस पंचवीस हजार रुपये देऊन त्या अपंगाचे दिव्यांगाचे प्रमाणपत्र काढून घेतलेले आहेत आणि त्या प्रमाणपत्राच्या जोरावर त्यांनी बदल्या सु चांगल्या क्षेत्रात चांगली शाळा त्यांनी घेतलेल्या आहेत. म्हणजे जर एखाद्या जिल्ह्यामध्ये संवर्ग एकची संख्या सगळ्यात जास्त असेल तर तिथं संशय घेण्याजोगते आहे. मागं तीन चार वर्षापूर्वी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा असंच बोगस प्रमाणपत्राचा सुळसुळाट झाला होता आणि त्यावेळेस तात्कालीन शिवनी त्याच्यावर कारवाई केली. तिथं खूप मोठी अख्ख्या राज्यात खळबळ माजली होती, अशी बातमी निर्माण झाली होती. म्हणजे इतक्या प्रमाणात बोगस शिक्षकांनी त्यात सूट घेतलेली आहे. माझं प्रामाणिक दिव्यांग असणाऱ्या बांधवांवर कोणताही आक्षेप नाही. उलटं तिराईत माणसांनी त्या प्रक्रिया बोगसवर बोलण्यापेक्षा जे प्रामाणिक दिव्यांग आहेत त्यांनी याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. प्रत्येकाची ज्यांनी संवर्ग एकमधून लाभ घेतला अशा प्रत्येक दिव्यांग जे आहेत त्यांची कागदपत्र प्लस ओरिजिनल शारीरिक तपासणी झाली पाहिजे. ओरिजिनल म्हणजे प्रत्यक्ष कागद कशी रंगून भेटतात, पैसे देऊन रंग तुम्हाला प्रमाणपत्र भेटतात, शंभर टक्के भेटतात. फक्त त्यांची प्रत्यक्ष तपासणी आणि तेही पाच डॉक्टर किंवा सात डॉक्टर असे वैद्यकीय अधिकारी, तेही वेगवेगळ्या जिल्ह्यातले असू द्या, कारण काय एकाच जिल्हा रुग्णालयातले हे डॉक्टर असतील तर तिथंसुद्धा आणखी मॅनेज करायला मॅनेज होऊ शकतं. त्यामुळं एका चांगल्या मोठ्या विश्वासू किंवा एम्समध्ये न्या, जे जेमध्ये न्या, ससूनमध्ये न्या, अशांची तपासणी केली पाहिजे. आणि जे ओरिजिनल दिव्यांग प्रमाणपत्रधारक आहेत त्यांची नोंद हे सेवा पुस्तकाला झाली पाहिजे. ते त्या अपंगत्वाचा त्यांना सगळा लाभ भेटला पाहिजे, त्यांना इन्कम टॅक्समध्ये सूट भेटली पाहिजे, त्यांना बदलीमध्ये सूट भेटली पाहिजे, त्यांना प्रमोशनमध्ये त्यांचं त्यांना सवलत मिळाली पाहिजे, त्यांना शंभर टक्के स गोष्टी भेटल्या पाहिजेत. पण जे बोगस आहेत ते त्यांना मात्र कडक शिक्षा झाली पाहिजे. माझी तर सर्व विस्थापित किंवा जे दूरवर गेलेत अशा बांधवांना विनंती आहे की हा बोगसाविरुद्ध एक कार्यक्रम मोहीम राबवा तुम्ही, आणि जे विस्थापित झालेले शिक्षक आहेत त्यांना यांच्या जागेवर टाका आणि ह्यांना डायरेक्ट दुर्गम भागात टाका. कारण हे गेल्या ऑनलाईन बदल्या झाल्या चालू झाल्यापासून या शिक्षकांनी बोगसपणा करून बऱ्याच मोठा सवलती घेतलेल्या आहेत. त्यांच्याविरुद्ध कडक कार कडक कारवाई झाली पाहिजे असं माझं प्रामाणिकपणे मत आहे. तर यापुढं प्रत्येक जिल्ह्यातून बोगस हटाओ मोहीम राबवली गेली पाहिजे आणि ती राबवली जाणार. धन्यवाद.